मालेगाव तालुका.
काय वाटतं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता आमदारकी येते, थोड्या दिवसावरच आमदारकी आलेली आहे. या ठिकाणी suhasannakandhe असतील किंवा पंकज भुजबळ असतील किंवा गणेश धात्रक असतील किंवा जरांगे पाटील पण इथं उमेदवार देण्याची परिस्थिती आहे. काय वाटतं आपल्याला नेमकं?
आमच्याकडे खूपच विकास झालेला, असं काही नाही. रस्त्याचे प्रश्न आहे, पाण्याचे प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे. आधी तर नांदगाव तालुका आपल्याला दुष्काळ याच्यामधनं नव्हताच, पण अण्णांच्या प्रयत्नामुळे तो पण दुष्काळग्रस्तामध्ये टाकण्यात आला. काम चांगलं आहे अण्णांचं, पण अजून थोडासा विकास हवा आहे आम्हाला.
नाही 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 काय वाटतं लोकांच्या मध्ये एकंदरीत तुम्ही तरुणांमध्ये फिरता, बसता, उठता, तर एकंदरीत चर्चा काय? समजा जर आमदारकीला जर suhasannakandhe उभे राहिले किंवा तुमचे पंकज भुजबळ असतील किंवा जरांगे पाटलांनी उमेदवार जर इथं दिला तर परिणाम काय होऊ शकतो?
थोडा झटका बसू शकतो यावेळेस, पण अण्णांचं काम बघता अजून एक चान्स अण्णांना त्यांना दिला गेला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. म्हणजे काम केले, पण अजून एक चान्स दिला तर ते अजून चांगलं काम करतील.
अच्छा, तुम्ही शेती वगैरे करता का?
हो, शेतकरी आम्ही.
काय काय असतं पीक पाणी, काय असतं?
आमचं कापूस, कांदे, मका, दुग्ध व्यवसाय आहे ना आमचा.
आणि गाई वगैरे, दुग्ध व्यवसाय आहे का? मग 5 रुपये जे अनुदान सरकारने जे जाहीर केलं होतं तर तुम्हाला मिळतं का?
पण अजून भेटलेलं नाही, अजून भेटलेलं नाही ना आम्हाला.
अच्छा, मला एक सांगा,
ही घोषणा झाली, फक्त अंमलबजावणी नाही केली ना त्यांनी.
DAP ची रेट 700-800 होते, ते आता 1300, 1700, 1600 झाले.
घेतोय आम्ही आज.
त्यानंतर कीटकनाशकाचे भाव पण वाढले. गॅसची टाकी 450 होती, आता 1100 झाली या. तर मला एक सांगा, दुधाचे भाव आणि सोयाबीन आता तेव्हा 12,000 झाली होती, आता ती सुद्धा 4,000, 4,250 झाली. नेमकी शेतीचे नेमकी भानगड काय, भाव का वाढत नाही?
भाव आता कुठे ना कुठे स्थानिक राजकारण पण याला कारणीभूत आहे. शेतकरी त्याचा माल पिकवतोय कष्टाने, पण पुरेसा पाहिजे तेवढा भाव भेटत नाही. त्याच्यामुळे शेतकरी कुठे ना कुठे हतबल झालेला आहे. त्याच्यामुळे आत्महत्येचं प्रमाण आमच्याकडे
असं वाटतं का राजकारणाच्या दुकानदारा चालल्या पाहिजे म्हणून ते शेतकऱ्याला मारणी घालतात?
तेच होतं ना. आता काय राजकारण चालू आहे म्हणून शेतकरी मरणी जातोय, दुसरं काही नाही.
काय वाटतं, काहीतरी परिवर्तन झालं पाहिजे का?
झालं पाहिजे.
कारण की राजकारणामध्ये घराणेशाही व भांडवलशाहीचा मोठा शिरकाव आहे.
आतापर्यंत अजून तरी घराणेशाही चालू आहे महाराष्ट्रात. कुठे ना कुठे परिवर्तन झालं पाहिजे आणि राजकारणाने थोडीशी जाणीव ठेवली पाहिजे शेतकऱ्याची की आपल्याला ते निवडून देता, त्याचं बी आपण जाणीव ठेवली पाहिजे. आणि शेतकऱ्यांना शेतीच्या मालाला तुम्ही नका देऊ आम्हाला, तुम्ही कर्जमाफी देऊ नका, काहीच देऊ नका, आम्हाला तुमच्याकडनं कुठलीही अपेक्षा नाही. तुम्ही फक्त आमच्या शेतीमालाला भाव द्या, पुरेसं पाणी उपलब्ध करून द्या. आता नांदगाव विभाग जर इथे म्हटलं तर इथे पाण्याची भयंकर अवस्था आहे. आज रोजी पाणी पडलं म्हणून ठीक आहे, नाही त्यांना प्यायला पाणी राहत नाही. दररोज टँकर इथे चालतात, पाणी नाही अजून शेतकऱ्यांना.
मला एक सांगा, राजकारणात जर म्हटलं तर ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस असंख्य लोकांनी आपला प्राण दिला, स्वातंत्र्य लढ्यात खूप खूप लोक सहभागी होते. परंतु राजकारणात जर विषय केला तर फक्त ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच तिकीट भेटतं. सर्वसाधारण तुम्ही लोक तिकीट भेटत नाही. तर काय वाटतं यावर आपल्याला?
नाही भेटत. साधारण माणूस किती झुंजावला त्याला तिकीट भेटू शकत नाही आणि तो त्याच्या पायावर म्हणजे एवढं आणू शकत नाही. इथे सगळा पैशांचा खेळ चाललाय.
हा, म्हणजे
हा, तुम्ही वोटिंग द्या, तुम्हाला पैसे भेटतील, तुम्ही वोटिंग द्या बा असं.
त्याच्याकडे पैसा खूप आहे पण माणुसकी शून्य असे लोक राजकारणात आहे.
राजकारणात आहे, बरोबर. आणि घराणेशाही नक्कीच चालू आहे.
काय वाटतं दादा, आता येत्या काही दिवसातच विधानसभा लागलेली आहे व जनता जनार्दनकडे आहे सगळं, का सरकार कोणाला निवडून द्यायचं? आज जर परिस्थिती जर बघितली आपण तर शेतकऱ्याची परिस्थिती एकदम वाईट आहे. शेतकऱ्यांना इतकी किंमत राहिली का मला सांगा?
शेतकऱ्यांना जर माल भावाच्या दृष्टिकोनाने बघितलं तर शेतकरी आज रोजी खालच्याच पायरीला आहे. म्हणजे ज्या लेवलला शेतकरी पाहिजे होता त्या लेवलला आता ठेवले नाही, परंतु आता विकास कामं जर बघितले तर विकास कामाच्या दृष्टीने तो अण्णांना एक चान्स दिलाच पाहिजे. आणि ज्या पद्धतीने मागच्या काळात जो काही पायाभूत विकास झालेला नव्हता तो थोड्याफार प्रमाणात का होईना झालेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे. दादा, आपलं नाव काय व आपण कुठे?
राहुल कदम, माझं गाव निमगुले.
मला तुम्हाला एक प्रश्न आहे, शेतकऱ्याच्या मालाला किंमत आहे का?
नाही, बिलकुल नाही.
शेतकऱ्याला किंमत आहे का?
बिलकुल नाही.
व शेतकऱ्याच्या पोराला किंमत आहे का?
शेतकऱ्याच्या पोराला किंमत नाही म्हणून तो मनोज जरांगे पाटील भांडतोय. समाजासाठी काय केलं आजपर्यंत? आपल्या समाजासाठी, मराठा, मी मराठा आहे, तर मराठा समाजासाठी यांनी काय केलं? ठीक आहे, मी कांद्याला नाही बोलत, पण हे राज्य सरकारने केलंय काय? यांनी यांच्याच पोळ्या भाजत गेले. शेतकरी हा मेला, शेतकऱ्याचे पोरं पण मेले. आत्महत्याचं प्रमाण बघितलं तर आपण भरपूर आहे. शेतकरी मरतो, कसा मरतो, काय मरतो, कोणी कोणी तर तुम्ही पण दाखवत नाही, बरोबर? त्यामुळे ठीक आहे, शेतकऱ्याला इथे बिलकुल किंमत नाही,
आपला देश फक्त कृषी प्रधान हा नावाला आहे, तो खरोखर.
इस्रायल सारखा देश एवढा पुढे गेलेला आहे व आपण आज शेतकऱ्याची इतकी मोठी शोकांतिका आहे की शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळत नाही, बरोबर?
बिलकुल भेटत नाही,
शेतकऱ्याला पाणी मिळत नाही, शेतकऱ्याला वीज मिळत नाही व शेतकऱ्याच्या पोराला मुलगी मिळत नाही.
नाही मिळत, नाही मिळत, नाही मिळत. असे प्रत्येक गावात गेल्यानंतर आपल्याला दिसतील 50% पोरं असे आहेत की त्यांचं लग्न झालेलं नाही. त्यांनी असा विचार केला आहे की ठीक आहे, लग्न झालेली पोरगी का आम्हाला भेटेना, पण भेटणं गरजेचं आहे, तिला मूळ बाळ असेल तरी चालतील.
आता कुठंतरी काही क्रांती झाली पाहिजे, आता कुठंतरी काही क्रांती झाली पाहिजे असं वाटतंय का? कारण की ओबीसी आणि मराठा हे जे वाद आहे हे फक्त 2 दिवस आहे, परंतु आता काहीतरी क्रांती घडण्याची ही वेळ आलेली आहे का? कारण की गोरगरिबांसाठी आज शेतीची परिस्थिती एवढी वाईट आहे. जर राजकारणामध्ये मोठा शिरकाव झालेला आहे पैशावाल्यांचा, रावण प्रवृत्तीचा व गोरगरिबांचा. आता राजकारणासाठी ओबीसी किंवा मराठा समाजाने आता दृष्टिकोन ठेवला पाहिजे का की यांचा सुपडा साफ केला पाहिजे, ओबीसीनी पण गरीबाला निवडून दिलं पाहिजे व मराठ्यांनी सुद्धा गरीबाला निवडून दिलं पाहिजे व ह्या लोकांचा जी घराणेशाही आणि भांडवलशाही यांना संपवलं पाहिजे.
हा, 100% तुम्ही म्हणता ते नक्कीच खरं आहे. कारण आपण बोलतोय घराणेशाही चालू आहे, इथं गरीब माणसाला म्हणजे पाहिजे तसं त्याच्या हक्काचं भेटत नाही. कोणी जरी पुढे जाण्याचा प्रयत्न केला त्याला मागे उडतील राजकारणी लोक. किंवा मी आज डायरेक्ट बोलतोय की मराठा समाजाचं असं तसं, तर मला कोणीतरी काही बोलेल, हे कंटिन्यू चालूच आहे यांचं. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे मला पण वाटतंय. आणि ठीक आहे, जर जरांगे साहेबांनी इथं जर जरांगे साहेबांनी इथं उमेदवार दिलाच तर मी तरी म्हणतो 50% चान्सेस आहे.
लोकांच्या वेदना आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट. आरक्षण एक निमित्त आहे, पण लोकांच्या वेदना आहे जास्त.
नाही, 100% लोकांच्या वेदना आहेत. कांद्यांनी काम केलंय, पण त्याच्यापेक्षा काहीतरी अपेक्षा अजून असतात प्रत्येकाच्या अपेक्षेत, नवीन काहीतरी झालं पाहिजे.
सगळ्यांकडे, कारण की यांना शेतकऱ्याचं दुःखच माहिती नाही पहिली गोष्ट.
नाही माहिती यांनी लाडकी
आणि यांच्या दुकानदाऱ्या चालल्या पाहिजे, त्याच्यामुळे हे शेतकऱ्याला मारणी घालता. म्हणजे बिसलरीची रेट 20 वरून 25 होता, पेट्रोलची रेट वाढता, गॅसच्या टाकीची रेट वाढता, डीपीची रेट वाढता, कीटकनाशकाची रेट वाढता, पण सोयाबीनचा भाव 4000च्या पुढे जात नाही, बरोबर.
बरोबर.
आणि दुधाचं 20 आणि 25 रुपये दूध विक,
आज पण 28 रुपये लिटर दूध आहे गाईचं 3-5 ला, म्हशीचं 45 रुपये. त्याच्यात ती खाऊन तिला खाद्य जर पकडलं तर एका लिटरला तुम्ही 1.5 किलो खाद्य पकडा, कुठलं ढेप तर परवडतच नाही. चुनी घ्या, हा बिलकुल काही राहत नाही.
1700 1800 50 किलोची बॅग आहे.
आणि तुम्ही जे सांगताय शेतकऱ्यांना वास्तविक शेतीमालाला भाव द्या तुम्ही, हे लाडकी बहीण हे रिकामे पगार देणं हे ते बंद करा ना, काय फायदा आहे शेतकऱ्याला याचा?
काय वाटतं जर या ठिकाणी समजा तुमच्या मतदारसंघामध्ये जरांगे पाटलांनी उमेदवार दिला किंवा तुमचे सुहासअण्णा कांदे पण असले आणि पंकज भुजबळ पण असले आणि अजून चौथा कोणी असला तर नेमकं काय वाटतं?
पंकज भुजबळ विनाकारण ते फॉर्मच भरू नये, मी तरी या मताचा आहे. राज्य मंत्रीचा मुलगा होता, त्यांनी केलं काय?
मग नेमकं काय राहील? जनतेचा कोल काय राहील मग, जरांगे पाटील का पंकज भुजबळ का सुहासअण्णा कांदे?
50% चान्स कांदे 50% जरांगेने जो दिला तो 50%.
इकडे कोण? दादा आपण कुठून?
आम्ही कळवाडी गटातून,
बोलायला घाबरू नका, बिनधास्त बोला. इथं काय इंग्रज नाही, इथं आपणच आहे, त्यामुळे बोलायला घाबरायचं नाही.
मी काय म्हणतो, जर तुम्ही म्हणता एखाद्या गरीबाला चान्स देता, मी एक असं एक्झाम्पल बघितलेलं आहे मालेगाव महानगरपालिकेत की एक गरीबाला, गरीब नगरसेवकला निवडून दिलं होतं, पण 5 वर्षात तू इतका माजला ना.
ते पॉझिटिव्ह विचार केला हो, सगळे एका माळेचे मन नसतं काहीतरी.
रिअलिटी आहे ना.
आपलं नाव काय हो, आपलं गाव सांगा.
पाडळदे कळवाडी गटातून मालेगाव तालुका, प्रवीण कैलास जिंजर ग्रामपंचायत सदस्य, आमचे सरपंच आहेत व आमचे संचालक मंडळ परिपूर्ण आले. अण्णासाहेबांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती यांचं आशिया खंडात असं स्मारक नाही, या स्मारकचं त्यांनी जे भव्य सोहळा आज ठेवलेला आहे, या गोष्टीचा आनंदमय वातावरण आहे. महाराष्ट्र हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे, यासाठी प्रत्येक जनतेच्या आणि प्रत्येक माणसाच्या मनात आहे की असं काम कोणी केलं नव्हतं.
महाराजांचं आचरण पण झालं पाहिजे, काय वाटतं?
आचरण झालं पाहिजे, होईल
पुतळे बांधलेच पाहिजे, पण महाराजांचं आचरण पण झालं पाहिजे.
आचरण बी होईल ना महाराजांचं, घेतील विचार घेतील, महाराजांच्या विचारधारावरच लोक चालू आहेत. इथं आहे काय कोणतीही गोष्ट आता ते काही गोष्टी प्रत्येक गोष्टी सारखे नसतात ना,
व्यसनधीनता वाढलेली आहे. नाही नाही नाही, खूप अतिप्रमाण झालेलं असं वाटतंय तुम्हाला?
मग आता असतात ना कुठेतरी ज्याला कळालं. आता तुम्ही सांप्रदायिक माणूस आहे, तुमच्या गळ्यात माळ आहे, ठीक आहे, पण परिपूर्ण लोक तसे नाही ना साहेब. घरात जर 5 लोक राहिले तर हा मग एखादे माणूस असतात ना, एक दोन आता चालूच राहतं.
महाराजांचं आचरण पण तेवढं.
हा असं
बरं काय वाटतं, सरकार कोणी असो, काँग्रेस असो, बीजेपी असेल, पण शेतकऱ्याच्या बाबतीत दुटप्पीपणा असतात. यांच्या दुकानदाऱ्या चालल्या पाहिजे. पेट्रोलचे भाव वाढले तर चालतील, गॅस वाढला तर चालेल, कीटकनाशक वाढलं चालतं, डीपीची गोणी किती वाढली, परंतु दुधाचे भाव वाढत नाही. आणि सोयाबीनची रेट काय 4000 रुपये. काय वाटतं?
प्रत्येक गोष्टीचं खरं आहे तुमचं म्हणणं, पण शेतकऱ्याला कोणतीही गोष्टी पीक विमा असो शेतकऱ्याला 2-2 हजार रुपये पडतात किंवा आता प्रत्येक गोष्टला आपल्याला कागदपत्र डॉक्युमेंट जास्त करावं लागतात, बरोबर आहे. हे करण्याऐवजी तुम्ही इलेक्शन आलं, इलेक्शनच्या टप्प्यात कर्जमाफी करणार, तो 4 वर्ष शेतकरी काय, तो त्याची वेदना काय आहे तो कोणाला सांगू शकत नाही ना. तुम्ही त्याचे माल आहे त्या मालाला योग्य मोल द्या. योग्य मोल दिला तर शेतकऱ्यालाही कोणापुढं जोळी पसरण्याची गरज नाही.
पण त्यांच्या दुकानदारा चालणार नाही ना, सोयाबीनचं तेल जर वाढलं तर हे पडतील ना यांचे शीट, बरोबर आहे की नाही?
चला, अण्णांनी चांगले कामं केले, अण्णांनी 5 वर्षात.
बरं जाऊ द्या, सरसकट कर्ज माफी जाहीर झाली होती, सरसकट कर्ज माफ झालं का तुम्हाला?
नाही, सरसकट नाही झालं, कर्जमाफ नाही झालं, सरसकट नाही,
तुम्ही तर सरसकट कर्ज माफ शेतकऱ्याला असं
नाही सरसकट नाही झालं, झाला नाही.
तुम्हाला झालं का?
नाही झालं, नाही, कोणालाच नाही कर्ज नाही झालं.
तुम्हाला? तुम्हाला? तुम्हाला?
आपण घेतलंच नव्हतं.
तुम्हाला?
नाही.
एकदम श्रीमंत. तुम्हाला?
नाही.
सरसकट कर्ज माफ झालं का?
नाही झालं सर.
तुम्हाला?
माझं झालं.
किती जुनं कर्ज होतं का नवं होतं?
हा, जुनं होतं ते.
किती सालचं?
ते 5 एक वर्षाचं होतं.
बरं झालं. किती किती झाली माफी?
3 लाख रुपये.
तुम्हाला?
नाही.
तुम्हाला?
माझ्यावर कर्जच तेवढं होतं.
कर्जच नाही माझ्यावर.
काय वाटतं दादा, मला एक सांगा, तुम्हाला आमदारकीला विधानसभा हाच येतो का?
हो.
या ठिकाणी suhasannakandhe, pankajbhujbal, तिसरा उमेदवार कदाचित गणेश धात्रक किंवा दुसरं कोणी राहिलं आणि जरांगे पाटलांना जर उमेदवार दिला तर एकंदरीत काय वाटतं तुम्हाला?
कळवा. हा. जरांगे पाटीलांना जर उमेदवार दिला, ठीक आहे, तो उमेदवार कोणचा आहे, काय काय देतात त्याच्यावर अवलंबून आहे. तो उमेदवार जर आमच्याशी निगडीत राहिला, आमच्या संपर्कात राहिला, आम्हाला आयात माल नको, आमचा जो आहे स्थानिक कोणीही दिला तरी आम्हाला मान्य आहे. आणि जे बी झालं, काही कोणत्याही गोष्टीची अडचण नाही, पण अण्णासाहेबांनी बी कोणाचे मन दुखवले नाही, कोणाला नाराज केला नाही. प्रत्येक गोष्टीत अण्णांनी कामं केले. पाडळदे गावात पाणी पिण्याचे 26 गाव पाणी पुरवठा योजनेत, ऐकून घ्या साहेब, तुम्ही तुमचे प्रश्न ऐकत आमचं बी ऐकून घ्या. 26 गाव पाणी पुरवठा योजना होती, या योजनेनंतर आम्हाला पाणी प्यायला मिळत होतं. आमचा माळमाथा परिसर भाग आहे. आम्ही विचार केला, बसलो रात्री, सरपंचांनी आम्हाला सांगितलं की आमचे जे कार्यकर्ते होते की आपल्याला पिण्यासाठी पाणी आणायचं आहे,
बोल बोल.
पिण्यासाठी पाणी आणायचं आहे, तर ह्या पाणीसाठी आपण काय करायचं, ती जमीन आपली फॉरेस्टमध्ये येते, ती लवकर होणार नाही. मग आम्ही 21-21 हजार रुपये दिले, प्रत्येक घराला 3,000 रुपये दिले.
अण्णांचे काम चांगलं आहे, काय विषय नाही.
ऐका, अण्णांनी मशीन मागण्यासाठी आलो आम्ही अण्णांजवळ, आम्हाला JCB द्या. तर अण्णांनी काय सांगितलं की तुमच्याकडे दुष्काळ परिस्थिती आहे, तुम्हाला मशीन देण्यापेक्षा कामच मी करून देतो, ते काम टेंडर हो ना हो मी माझ्या घरातून करून देतो. अण्णासाहेबांनी आम्हाला 5.5 ते 6 किलोमीटर पाईपलाईन करून आणून दिली आणि आमच्या गावात पाण्याची कोणतीही अडचण नाही. आमची कॉन्क्रीट रस्ते भरपूर झाले, कॉन्क्रीट रस्ते बी काही राहिले नाही आजपर्यंत.
रस्ते वगैरे दादा आपण कुठून आले, आपलं नाव काय?
पाडळदे ईश्वर जिंजर.
तुमच्या काही रस्त्यांची वगैरे कामं कशी?
रस्त्याचे कामं जोरात चालू आहेत.
काय वाटतं, तुमचा मतदारसंघ हाच आहे का?
येस.
जर या ठिकाणी सुहास अण्णा कांदे आहे समजा आमदार, त्यानंतर पंकज भुजबळ उभे राहिले, त्यानंतर जरांगे पाटलांनी पण उमेदवारी दिला, तर एकंदरीत परिस्थिती काय होऊ शकते?
कोणी बी दिलं तर अण्णाच निवडून येतील.
अच्छा.
हा, कोणी बी दिलं तर सुहास अण्णाच निवडून येतील.
अच्छा, म्हणजे काम चांगलं आहे त्यांचं. बाबा, आपलं नाव काय हो, आपण कुठून?
पिंपराळा.
अच्छा, काय तुमच्याकडे जर आमदारकीला समजा अण्णा तर आहे सुहास अण्णा, या ठिकाणी पंकज भुजबळ आहे, त्यानंतर जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला तर काय होऊ शकतं?
आम्ही अण्णांचे आहे ना जीवलग नाही, जीवाचे जीव देणाऱ्याचे.
अच्छा.
आमच्या गावात कमीत कमी जसे राजकारण सुरू झालं असताना असे कोणत्याही आमदाराकडनं इतकं काम आमच्या गावात झालं नाही. ते सर, रस्ते झाले, पिकअपचे शेड झाले.
काम काय झालं? खड्डे बिड्डे नाही रस्त्याला?
नाही, खड्डे नाही. जेवढे पाणी आडवं पाणी जिरवा.
दादा, आपलं नाव काय हो, आपण कुठून?
आम्ही पिंपळचे, मी माझे सरपंच आहे आणि अण्णांनी आमच्या गावातला अतिशय उत्कृष्ट असा विकास त्यांनी केला.
कोणतं गाव?
पिंपराळ ग्रामपंचायत. आमच्या गावाला आतापर्यंत एकही आमदाराने कधी आमच्या गावात जसं भारताला स्वातंत्र्य भेटलं एकही आमदाराने भेट दिली, पण हे एक असे आमदार आहे आणि मी ह्या माध्यमातून सरळ सांगू इच्छितो.
आणि त्या निमित्ताने तुम्ही सगळे एकनाथ भाऊ शिंदे मुख्यमंत्री या ठिकाणी थोड्याच वेळात येणार आहे, त्यांची वाट तुम्ही बघताय. या ठिकाणी जे विकास कामं झालेले आहेत त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
विकास कामं अण्णांच्या, सुहास अण्णांच्या मार्फत आमच्या गावामध्ये 15 कोटीचे कामं झाले.
अच्छा.
आमची जे काळेवाडी छोटंसं गाव आहे 400-500 लोकसंख्येचं, तिथं 2 कोटीचे कामं दिले.
अच्छा. तुमचं गाव कोणतं?
जळगाव.
नाव काय तुमचं?
युवराज उडकते.
अच्छा. सध्या विकास कामं म्हणजे शेतीला जर पाणी असेल किंवा रस्ते असेल त्याची कामं कसे?
ते पण जोरात चालू आहे ना, रस्त्यांचे पण जोरात कामं.
शेतीला पाणी मिळतं का तुम्हाला?
पाणी सध्या कमी आहे.
अच्छा.
हा.
म्हणजे उन्हाळ्यात परिस्थिती काय असते?
उन्हाळ्यात पाणीच नाही राहत ना, कमीच राहतं.
उन्हाळ्यात नाही राहत पाणी.
पिण्याच्या पाण्याची परिस्थिती काय?
पिण्याचे टँकर चालू आहे, पिण्याचं पाणी आहे पिण्याजोगं.
ते मोबाईल
जलजीवन जे सुहास अण्णांनी जे आम्हाला एक योजना दिली ना, त्या विहिरीला खूप पाणी लागलंय, तर पाण्याचं काम आमचं काळेवाडीसाठी पूर्ण लोक समाधानी.
बरं, मला एक सांगा, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये समजा आता विधानसभा आमदारकीची निवडणूक येतेच, समजा या ठिकाणी सुहास अण्णा कांदे असतील किंवा पंकज भुजबळ असतील किंवा XYZ अजून पण इथं कोण इच्छुक आहे अजून काय, किंवा जरांगे पाटील पण आता सध्या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे इकडं पण हे वातावरण तापतंय, तर इथं उमेदवार नेमकं जरांगे पाटील का सुहास अण्णा कांदेचा उमेदवार समजा का मग पंकज भाऊ भुजबळ का मग दुसरं?
नाही, सुहास अण्णाच.
अच्छा.
अण्णांचे काम इतके जोरात आहे, प्रत्येक गावामध्ये अण्णांचे पुष्कळ काम आहे.
शेतीच्या बाबतीत तुमच्याकडे पीक कोणतं कोणतं घेतलं जातं?
मका, बाजरी, कांदे.
कांदे,
सोयाबीन घेतलं जातं का?
सोयाबीन पण घेतलं जातं.
तुरळक मक्का, सोयाबीन जास्त.
तुरळक.
सोयाबीनला कसा भाव आहे आता सध्या?
कमी आहे ना भाव.
काय भाव आहे?
काय 42 43.
4-4.5 हजार.
सोयाबीन उत्पादक कोणी शेतकरी आहे का सध्या इथं, किंवा आता वावरात आहे किंवा निघालेलं आहे कोणी आहे का?
नाही नाही, आमचं सोयाबीनचं नाही. मी काय म्हणतो, आमची एक मागणी हो, आमच्या चणकापूर दाढी धरणात पाणी सोडाय तेवढी अण्णांच्या मागणी आहे, मुख्यमंत्री साहेब किंवा अण्णांना आमची तेवढी मागणी.
बोला ना. अच्छा.
आमचं लय म्हणजे जवळजवळ 70 वर्षापासून ते प्रलंबित पडेल.
पाणी.
तुमचं गाव कोणतं ते सांगा.
जळगाव, जळगाव गाडी ग्रामपंचायत जानेडी चोंडी जळगाव, चोंडी जळगाव.
जळगाव कोणतं? नेमका प्रॉब्लेम काय तुमचा?
आमचं तेवढं पाट खोल करून द्यावा आणि जाडी धरणात पाणी टाकावं एवढी.
एकाने बोला, एक एकाने बोला.
जाडी धरणात पाणी टाकण्यात यावं एवढीच आमची कळकळीची विनंती. असं.
पाणी टाकायला अडचण काय? तिथे कामाची परिस्थिती काय?
काम म्हणजे पाट चवळ असल्यामुळं पुढं पाणी येत नाही, मागं फुटून जातो. पाट रुंद करणं आणि तेवढं पाणी जाडी धरणात पाणी
पुढाऱ्यांनी काही प्रस्ताव वगैरे दिला नाही का अण्णांना?
दिलंय, पण मग आता ते मांग पाणी येऊन आमच्यापर्यंत असं.
मग तुम्ही अण्णांना कधी काही भेटले का नाही?
भेटलो होतो मांग, सांगितलं अण्णांना बऱ्याच वेळेस बोलले होते, पण चालू केलं काम चालू होतं, पण मग अजून पाणी नाही आलं असं.
अण्णा काय म्हणाले?
हो, असं.
काही तरुण आहे आपल्या सोबत. दादा, तुम्ही.